पैठण विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून कुणाला उमेदवारी मिळणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. या गटाकडून 3 जण इच्छुक आहे. सध्या राज्यासह गाव तांड्यावर आगामी विधानसभा निवडणुकीवर चर्चा करण्यात येते.
पैठण तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघातून संदीपान भुमरे हे सलग 5 वेळा निवडून आले आहेत. आता भुमरे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि शिवसेना शिंदे गटात सामील झालेत. सध्या संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगरचे खासदार झाले असल्याने त्यांच्या जागेवर त्यांचा मुलगा रेणुका देवी, शरद सहकारी साखर कारखाना चेअरमन विलास भुमरे हे शिंदे शिवसेनेकडून निवडणूक लढवणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडून एकमेव विलास भुमरे इच्छुक असल्याने त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून 3 जणांनी उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केले. यामध्ये माजी मंत्री तथा खासदार संदीपान भुमरे यांचे कट्टर विरोधक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष दत्ता पाटील गोर्डे तसेच नव्याने शिवसेनेत सहभागी झालेले संत एकनाथ सहकारी साखर कारखाना चेअरमन सचिन घायाळ, शिवसेना तालुका प्रमुख मनोज पेरे या तिघांनी मातोश्रीवर फिल्डिंग लावली आहे. या तिघांपैकी कुणाला उमेदवारी मिळणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. 2019 पैठण विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार संदीपान भुमरे यांच्या विरोधात दत्ता पाटील गोर्डे यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत 14,000 मताने गोर्डे यांचा पराभव झाला होता. तेव्हापासून भुमरे यांचे कट्टर विरोधक म्हणून दत्ता गोर्डे पैठण मतदारसंघात ओळखले जातात. सध्या जिल्ह्यातील शिवसेनेचे वरिष्ठ नेते गोर्डे यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे संत एकनाथ सहकारी साखर कारखाना चेअरमन सचिन घायाळ यांनी शिवसेना नेते तथा खासदार संजय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली खुद्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांच्या उमेदवारीसाठी राऊतांचे पाठबळ मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. शिवसेना पैठण तालुका प्रमुख मनोज पेरे हे देखील इच्छुक आहे. त्यांच्यासाठी शिवसेना उपनेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे हे जोर लावत असल्याची चर्चा आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.